नमस्कार मित्रांनो, संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या लोकसभा निवडणुकीचे अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवणार असल्याचे सांगितले आणि या बंडावर शिक्कामोर्तब झाले. त्यांनी शिट्टी, टेबल, गॅस सिलेंडर या चिन्हांची मागणी केली होती. त्यांना बंद लिफाफा हे चिन्ह मिळाले. मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय S G YouTube channel. Vishal Patil यांनी अर्ज माघारी काढून घ्यावा यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रयत्न करण्यात आले. त्याचबरोबर विशाल पाटलांच्या बरोबर असणारे काँग्रेसचे माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनीही महाविकास आघाडीच्या हितासाठी विशाल पाटलांनी माघार घ्यावी असं पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. शिवसेनेकडून त्यांना राज्यसभेची जागा, त्याचबरोबर काँग्रेसने विधान परिषदेवर घेण्याचं आश्वासन दिलं, तरीही विशाल पाटील आपल्या निर्णयावर ठाम राहिले. संपूर्ण जिल्ह्यातून विशाल पाटलांना जो भावनिक पाठिंबा मिळतोय, प्रतिसाद मिळतोय, त्याच्या जोरावर त्यांनी माघार न घेण्याचा निर्णय घेतला. कारण लोकांची एवढी सहानुभूती असताना माघार घेणे म्हणजे राजकीय आत्महत्या केल्यासारखं आहे असं त्यांच्या कार्यकर्त्यांना व त्यांनाही वाटतं. त्यामुळं विशाल पाटील यांनी बंडाचा झेंडा फडकवला. यानंतर महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे व संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षाकडे विशाल पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी केली आहे. महाविकास आघाडीच्या तिकीट वाटप करताना झालेले वाद हे वाद सर्व सोशल मीडियातून, चर्चेतून आणि विविध माध्यमातून चाललेले होते. यावेळी काँग्रेसच्या कोणत्याही वरिष्ठ नेतृत्वाने सांगलीच्या जागेकडे लक्ष दिले नाही. आता बंडखोरी झाली, अर्ज निश्चिती झाली आणि अशावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगलीत आज म्हणजे पंचवीस एप्रिल रोजी मेळावा आयोजित केला आहे. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम यासारखे नेते या मेळाव्याला येणार आहेत. विशाल पाटील यांना बडतर्फ करण्यासाठी व लोकांची मते आजमावण्यासाठी अशा पद्धतीचा मेळावा काँग्रेसने आयोजित करणे कितपत योग्य आहे असं लोकांचा प्रश्न आहे. कारण विशाल पाटील शेवटपर्यंत फक्त काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवेन असं म्हणत होते. काँग्रेसवर आमचे प्रेम आहे, पण काँग्रेस आमच्यावर का प्रेम करत नाही असा सवाल त्यांनी विचारला होता. काँग्रेसचे तिकीट मागत असताना त्यांची ताकद काय आहे हे आजमावण्यासाठी एखादा मेळावा घेतला गेला नाही, मग या मेळाव्याला काय अर्थ आहे का असं लोक विचारत आहेत. उमेदवारी अर्ज निश्चित होऊन चिन्ह मिळाल्यानंतर औदुंबर येथे दत्तात्रयाचे दर्शन घेऊन त्यांनी आपल्या प्रचाराला प्रारंभ केला. पक्षीय बलाबल पाहता सांगली लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघापैकी सांगली व मिरज येथे भाजपाचे, जत व कडेगाव पलूस मतदारसंघात काँग्रेस, तासगाव कवठेमहांकाळ येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे, तर खानापूर आटपाडी या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार होते. दरम्यान विशाल पाटील यांनी आपली उमेदवारी जाहीर केल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे. भाजपा जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला व विशाल पाटील यांना उघड पाठिंबा दिला. जत काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रम सावंत हे विशाल पाटील यांच्याबरोबर होते. सध्या महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर ते आहेत, पण ऐनवेळी ते विशाल पाटील यांना छुपी रसद पुरवण्याची शक्यता नाकारता येत नाही.
राजकीयदृष्ट्या जागृत असणाऱ्या पलूस कडेगाव तालुक्यात सध्या अजून वातावरण थंडच आहे, कारण लोकसभेसाठी भाजपाकडून भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख इच्छुक होते, त्यांचा पक्षाने विचार केलेला नाही. तर काँग्रेसचे माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी काँग्रेसमधील आपले मित्र विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून दिल्लीपर्यंत प्रयत्न केले, त्यात त्यांनाही यश आले नाही. त्यामुळे पलूस कडेगावमधील सत्ताधारी व विरोधक हे दोन्ही पक्ष थंडच आहेत. विश्वजित कदम हे जरी आघाडी धर्म म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर दिसत असले तरी सुद्धा ते विशाल पाटील यांनाच रसद पुरवू शकतात. तासगावमधून आमदार सुमनताई पाटील यांना पारंपरिक विरोधक संजय काका पाटील यापेक्षा आघाडी धर्म म्हणून चंद्रहार पाटील अथवा विशाल पाटील हे त्या मानाने जास्त जवळचे, त्यामुळे चंद्रहार पाटील त्यांच्याबरोबर विशाल पाटील यांना त्यांचीही मदत मिळू शकते. कवठेमहांकाळमधील माजी आमदार अजितराव घोरपडे यांनी विशाल पाटील यांना उघड पाठिंबा दिलेला आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघातील भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर, शिवसेना शिंदे गटाचे आमदार कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर, विटा नगरपालिका माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष वैभवदादा पाटील, त्याचबरोबर सध्या भाजपत असलेले आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे सर्व महायुतीचे नेते व्यासपीठावर एकत्र दिसले. त्यामुळे खानापूर आटपाडीमधून संजय काकांना भरघोस मताधिक्याची अपेक्षा आहे. परंतु तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे प्रभावी नेते जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक तानाजी पाटील यांची प्रचार सभेतील अनुपस्थिती हा चिंतेचा विषय आहे. ते कोणाला साथ देणार असा लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, कारण त्यांचा गट सुद्धा मोठा आहे. त्याचबरोबर तालुक्यातील स्थानिक उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील यांनाही लोकांची सहानुभूती मिळू शकते. मिरजमधील सत्ताधारी व विरोधक जवळजवळ सर्व नगरसेवकांनी विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. सांगलीमधील आमदार सुधीर गाडगीळ व मिरजचे
आमदार सुरेशभाऊ खाडे.
यांना लोकांनी आम्हाला लोकसभेला कोणाला मतदान द्यायचे हे तुम्ही सांगू नका असा सल्ला दिल्याचे समजते. तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी प्रयत्न करणारे संजय काका पाटील यांनी पक्षांतर्गत विरोध असतानाही भाजपच्या उमेदवारीच्या पहिल्या यादीत आपले नाव आणून एक प्रकारे बाजी मारली आहे. मात्र त्यांना विरोध करणारे पक्षातील नेते मित्र त्यांना मदत करणार का, त्याचबरोबर व्यासपीठावर असणारे नेते किती मनापासून काम करणार यावर त्यांचे भवितव्य अवलंबून आहे. दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पैलवान चंद्रहार पाटील लोकसभेसाठी उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. जयंत पाटलांची ताकद त्यांच्या पाठीमागे आहे. जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम पैलवान चंद्रहार पाटील यांना विजयापर्यंत नेईल का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पंचवीस उमेदवार जरी लोकशाहीच्या रणांगणात असले तरीही ही लढत तिरंगी होण्याची शक्यता आहे. हे सगळे वरवरचे चित्र, परंतु दिसते तसे नसते, हे राजकारणात नेहमीच पाहायला मिळते. त्यामुळे लोकशाहीतील मतदार राजा आपले दान कोणाच्या पदरात टाकतो हे निकालाच्या वेळी नक्कीच समजेल. आता फक्त तर्क करणे हे आपल्या हातात आहे. आमचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमचा एपिसोड लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.